बातमी क्रिकेट विश्वातील. जसप्रीत बुमराहने केला मोठा कारनामा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज Jaspreet Bumrah ऑस्ट्रेलियाविरुद्ध दमदार कामगिरी करत आहे. गाबा मैदानावर खेळल्या जात असलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच्या तिसऱ्या सामन्यात त्याने जबरदस्त गोलंदाजी करत पाच विकेट्स घेतल्या आहेत. बुमराहने पाच विकेट घेत भारताचे माजी कर्णधार कपिल देव यांचा एक मोठा विक्रम मोडीत काढला आहे. बुमराहने दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया या देशांमध्ये आठव्यांदा कसोटी सामन्याच्या एका डावात पाच विकेट्स घेण्याचा कारनामा केला आहे. याआधी हा विक्रम कपिल देव यांच्या नावावर होता, ज्यांनी कसोटी क्रिकेटमधील कारकिर्दीत एकूण सात वेळा या देशांमध्ये एका डावात पाच विकेट्स घेतल्या होत्या. एक आशियाई गोलंदाज म्हणून जसप्रीत बुमराहने इम्रान खानची देखील बरोबरी केली आहे, ज्याने या पाच देशांमध्ये आठ वेळा एका डावात पाच बळी घेतले होते. वसीम अक्रमचे नाव या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे, जो अकरा वेळा हा पराक्रम करण्यात यशस्वी ठरला होता. तर त्यानंतर जसप्रीत बुमराहने आठ वेळा, कपिल देव यांनी सात वेळा, त्यानंतर झहीर खान आणि भागवत चंद्रशेखर यांनी प्रत्येकी सहा वेळा हा कारनामा केला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.